Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
वाढदिवसानिमित्त करत आहोत. आणि आजही या ठिकाणी आमचे सासवड शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष त्या ठिकाणी संतोषदादा जगताप आहेत, त्याचबरोबर सासवड नगरीचे नगरसेवक माननीय संतोषदादा खोपडे आहेत, सागर शेठ जगताप आहेत, पिंटू शेठ हिवरकर आहेत, त्याचबरोबर आमचे मित्र त्या ठिकाणी सरपंच पिंटू शेठ काकडे आहेत, त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी आहेत. आणि खरोखरच मला इथं येऊन आनंद वाटला की इथं आपण सगळेच आहेत, इथं वृद्धाश्रमात आलात, पण आपल्या जवळ अनुभवाची इतकी मोठी म्हणजे शिदोरी आहे की आपण सगळेजण अनुभवी आहात. आणि तुमच्याकडून मागाच्यापासून मी या ठिकाणी राजवर्धने मॅडमचं नाव घ्यायचं मी मागाशी विसरलो. खरं तर या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष राजवर्धनीताई संजयजी जगताप यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यांनी आपल्याकडून खरं तर अनुभव सगळे जाणून घेतले आणि तुम्ही कुठून आलात काय हे पण जाणून घेतलं. खरं तर त्यांची उत्सुकता मला मनाला भावली, कारण मध्यंतरी आम्ही खरं तर मॅडम 2-4 दिवसापूर्वी आम्ही कार्यक्रम घेतला, त्यावेळेस सागर शेठ जगताप होते. आम्ही सर्व या ठिकाणी वृद्ध महिला आहेत त्या खुर्चीवरती बसवल्या होत्या आणि ज्या त्या ठिकाणी जे पाहुणे मंडळ होती त्यांना सांगितलं की आमच्या वाडीतील गावातील हे अनुभवी व्यक्ती आहेत आणि जो काही कार्यक्रम गावात राबवला जातो ते अनुभवी व्यक्तीकडून राबवला जातो, म्हणून आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी त्यांचा सत्कार केला आणि सर्वांना त्या ठिकाणी सांगितलं की त्यांचं खाली वाकून नमस्कार करा, त्यांचा आशीर्वाद आपल्याला फार फार मोठे मोलाचे आहेत. त्यामुळे जे तुम्ही सर्वजण आहात तुमच्याकडं खरं तर अनुभवाची मोठी तिजोरी आहे, शिदोरी आहे आणि तो अनुभव आमच्यासारख्यांना त्या ठिकाणी मिळावा, लाभावा अशी मी त्या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आपण सर्वच जण त्या ठिकाणी खरं तर संतोषदादा खोपडे साहेबांनी आणि संतोषदादा जगताप, सागरजी जगताप, त्याचबरोबर पिंटू शेठ हिवरकर, पिंटू शेठ काकडे त्यांनी सर्वांनीच आपल्याला या ठिकाणी एक चांगला उपक्रम राबवला, आपल्यासाठी त्या ठिकाणी जेवणाची भोजनाची सोय केली आणि ते करत असतात सतत. मी पाहतोय संतोषदादा खोपड्यांचं सतत काम सारखं चालू असतं. ते तुमच्या वृद्धाश्रमात किंवा त्या ठिकाणी आपल्या ममता बाल सदन या ठिकाणी त्यांचं सारखं उपक्रम ते चालू असतात. गोरगरिबांसाठी त्यांचं त्या ठिकाणी देण्याचा काहीतरी सारखा हेतू असतो. मी त्यांचंही मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. आपल्या सर्वांच्याच वतीने माननीय संजयजी जगताप सर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य आणि त्यांची राजकीय वाटचाल अत्यंत चांगली व्हावी अशा आपल्या सर्वांच्याच वतीने सदिच्छा देतो. मी अखिल भारतीय भारतीय महात्मा फुले समता परिषद पुरंदर तालुका आणि आमची क्रांतीज्योती महिला पतसंस्था सासवड यांच्या वतीने सरांनाही त्या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचंच भावी आयुष्य उज्ज्वल व्हावं अशा प्रकारचे त्या ठिकाणी प्रार्थना करतो. आपण ह्या ठिकाणी बोलावलं तर आमचा मान सन्मान केला, आपलं पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
पण हा उपक्रम खूप छान होता की आपण सगळे त्यांना मदत करताय का, म्हणजे आपण एवढं छान तुमचं सेंटर आहे माया, मायाची छाया खूप छान आहे तुमच्यावर. पण हे ह्या सगळ्या टीमकडनं एक तुम्हाला भेट म्हणून जे आज त्यांनी जेवणाचं आयोजन केलं आणि आपण त्याचं हे पण घेतलं, आस्वाद पण घेतला. आणि मला असं वाटतं की ही जी तुमच्यात युनिटी आहे, हे तुम्हाला एंटरटेनमेंट आहे, हे खूप छान वाटतं असं बघून की बाबा काही जरी झालं तरी आपण खुश आणि असंच खुश राहायला पाहिजे. लाईफ is to big, फक्त आपण मजा केली पाहिजे त्याची.
खुशच आहे आम्ही. आम्ही लय खुश आहे. <laughs>
घरच्यापेक्षा इथं खुश आहे.
लय खुश. अहो गोळ्या औषधं, थंडी येऊ द्या, ताप येऊ द्या, शिका येऊ द्या, सर्दी येऊ द्या, गोळ्या औषधं टाइम आहे. ही माऊली देती. इतकी फॅमिली.